या दोन्हीचा जोडच आहे. संसारही करावं लागते आणि परमार्थही करावं लागते महाराज. म्हणून आता एरी आपल्या अडाणी भाषेमध्ये सुद्धा म्हणतात, ज्याने साधविली दोन्ही त्याच्या एवढा नाही कोणी. अशीच कोणते कोणते दोन्ही? संसारही केला पाहिजे आणि परमार्थही केला महाराज पाहिजे. रामबापून संसार केला, परमार्थ केला. माझ्या तुकोबारायानं संसार केला, परमार्थ केला. फक्त जगाची माऊली जी काय असतात महाराज, ती योगीच होती महाराज. ती जशी जन्माला आली तशीच महाराज त्या जन्माला येऊन तिनं कार्य करायपुरतेच आले महाराज. त्यानं अवतारच घेतले महाराज. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती
परोपकारे.
घ्या, जगाच्या कल्याणा.
जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती.
जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती.
देह कष्टविती परोपकारे, देह कष्टविती परोपकारे, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती.
देह कष्टविती परोपकारे, देह कष्टविती परोपकारे, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती.
म्हणून साधू संतांची शिकवणूक आहे महाराज, शिकवण आहे महाराज. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती. तसे आमच्या माधवराव बाबा आपल्या तुमच्या आमच्या देखत महाराज एवढे एवढे कृती करायला लागलेत महाराज. खरं त्याच्या आधारानं महाराज आज आपल्या येथे त्यानं एवढं इच्छापूर्ती, आपल्या देवाचं मंदिराचं नाव इच्छापूर्ती महाराज. देव भक्त संत इच्छापूर्ती संस्थान महाराज. या जाग्यावर महाराजांना मुळीतच नाव सगळ्या साधू संतांचा विचार घेतला, बाबा अमुक अमुक एवढ्या मूर्ती बसवायचं, याचं नाव काय ठेवावं महाराज. त्यानं स्वतःच नाही बरं, सगळ्याच्या विचारानं या जाग्याला जे काय असणार आहे नाव मागून घेतलं आणि सगळ्याच्या विचारानं महाराज एवढेच काय इच्छापूर्ती देवस्थान महाराज. या माणसाची जे काही तुमची आमच्या आमच्या माधवबाबाची ती इच्छा पूर्ण झाली, पण तुम्ही जरी इच्छा केली, आम्ही जे जे इच्छा
करू,
आम्ही जे जे इच्छा करू,
आम्ही
जे जे इच्छा करू,
ते ते पूर्वी कल्पतरू, ते ते पूर्वी कल्पतरू,
ते ते पूर्वी कल्पतरू, ते ते पूर्वी कल्पतरू, ते ते पूर्वी कल्पतरू, ते ते पूर्वी कल्पतरू.
आम्ही जे जे इच्छा करू ते ते पूर्वी कल्पतरू, ते ते पूर्वी कल्पतरू, ते ते पूर्वी कल्पतरू.
आम्ही जे जे इच्छा करू ते ते पूर्वी कल्पतरू, ते ते पूर्वी कल्पतरू, ते ते पूर्वी कल्पतरू.
महाराज इच्छा केलेली वाया जाणार. इच्छिले ते जवळी हारीचे चरण सर्व नारायण देतो तो. महाराज त्याला जे काही जवळ करून महाराज त्याचे चरण आपण विचिले ते पाहिजे तेच महाराज. एका जनार्दने मांडिले दुकान,
एका जनार्दने मांडिले दुकान,
एका जनार्दने मांडिले दुकान,
हरे
एका जनार्दने मांडिले दुकान.
पाहिजे ते आहे रे,
पाहिजे ते आहे रे,
पाहिजे ते आहे रे,
पाहिजे ते आहे रे.
नाच जाऊ त्याच्या गावा खेळिया सुख देईल विसावा, नाच जाऊ त्याच्या गावा खेळिया सुख देईल विसावा.
नाचत जाऊ गावात खेळी विसावा, नाचत जाऊ त्याच्या गावात खेळिया सुख देईल विसावा.
विसावा.
महाराज जे जे पाहिजे ते आहे महाराज. महाराज नाथ महाराज सांगतात जे जे पाहिजे ते आहे म्हणतात महाराज, पण त्याच्याच गावात जावं लागते. जे जे काही महाराज भक्ती मुक्ती फुकासाठी कोणी न पाये त्याकडे बाबा. अरे अशी एवढी संतांनी आपल्यासाठी एवढीच काही सुविधा आणलेली आहे महाराज. म्हणून आपले जे काय असणारे आपल्या या नगरीचं जे काय असणारे भाग्य महाराज कशामुळं या जे काही आपल्या नगरीमध्ये जे काही भक्ती मार्ग जे काही आपल्याला जर मिळालेला आहे, म्हणून त्या मार्गामुळं आज तुम्ही आम्ही जे काही असणारे महाराज आमचे माधवबाबाच्या या जे काही इच्छापूर्ती जे काही संस्थांच्या निमित्तानं दर वर्षाला जे काही असणारे महाराज मागे जे काही असणारे काही दिवसानं षष्टी होती महाराज. षष्टी महाराज आमचे माधवबाबा षष्टी करायचे, नाथ महाराज षष्टी शिमगा झाला की पौर्णिमा झाली की ती षष्टी महाराज नाथ षष्टी म्हणून राहायची, बाबा नाथ षष्टी करायची.
त्याला जे काही असणारे लहानपणापासूनच महाराज वळण, या साधू संताला या भजनाला सांगायचं, त्याच भजनाला सांगायचं. महाराज आमच्या बाबानं त्याच काळामध्ये दोन दोन पालख्या केल्या होत्या महाराज. रामबापूची एक पालखी, आमच्या नाथबाबाची पालखी गावामध्ये मिरवणूक करायची. अशी जे काही असणारी कृती केली आणि महाराज ही कृती जी काय असते हे काही वाया जाणार नाही महाराज. आता जे ते काय चालू आहे हे सततच राहणार आहे महाराज, हे वाया जाणार नाही. जे काही केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे किती. महाराज आपण जसं जसं करत केलो तसेच मिळणार आहे आणि जे काही नाही केले ते महाराज त्याला नाहीच मिळणार महाराज. जे जे काही करसाल महाराज तसं तसं फळ मिळणार महाराज. अशी भक्ती जे काही असते आता या आपल्या जे काही हळेगाव नगरीला लाभलेलं आहे. आणि म्हणून जे काही असतात आज आपल्या या नगरीमध्ये या साधू संतांचे पाय महाराज आज आपल्या या काळामध्ये आज हे भजने महाराज आपल्या एवढे एवढे सप्ते झाले, हे भजने आपल्याला मिळाले. काय सप्त्यात आमचे शिर्डी बाबा मागल्या सप्त्यात आले होते. कलशरोहणा मूर्ती स्थापना त्या सालापासून अगोदर आले का नाही महाराज? ते आले नाही. आमचे मडदंगे बाबा, अहो मडदंगेच लय दुर्मिळ मिळाले, मडदंग्याच मिळणार आपल्या इकडं. आमचे लक्ष्मण बाबा आमच्या रुखाजी महाराजाच्या काळापासून पहिले मडदंगे बाबा, त्याच्याशिवाय कीर्तनच जमणार नाही. कुठं राळवाडीला कीर्तन राहू, कुठं वाळक्याच्या वाडीला राहू, आमच्या लक्ष्मण बाबांना मडदंग वाजवा तो कीर्तन व्हायचं. आता किती आपण भाग्यवान महाराज, नवीन नवीन प्रत्येक सालाला आपल्याला एक एक मडदंगे आपल्याला एवढे जे काही गुणवान महाराज आज आपल्याला सगळा काही माऊलीचा प्रसाद महाराज एवढा मडदंग वाजवायला मडदंगाचार्य महाराज आपले सगळं आळंदीचा शिक महाराज, त्याचं वाद्य जे आहे सगळं तिकडूनच आलेलं आहे महाराज. हे गायनाचार्य महाराज एवढे जे काही गायनाचार्य आपले भजने सुद्धा आपल्याला लाभले, हे सगळे जे काय असणार आहे त्या आळंदीकडनंच महाराज शिक महाराज आज आपल्याला आपल्या खेड्यापर्यंत आला. कारण आपण जसं जसं आपण जशी आपली जे इच्छा केली त्या इच्छेमुळं महाराज आपल्याला एवढे जे काही भजने एवढे जे काही आपल्याला सहकार्य मिळायला लागले. कशामुळं? इच्छेमुळं. जा म्हणून आपली जे काही आपले मंदिरच आहे, आपल्या देवस्थानच आहे म्हणले काय देव भक्त आणि संत महाराज इच्छापूर्ती एवढे लोक हे इच्छेचे या ठिकाणी बसलेले आहेत, ही वाया जाणार नाहीत, इच्छा केलेली वाया जाणार नाहीत. म्हणून त्याने जे काही इच्छा केली महाराज या सप्त्याची सगळे जे काही इच्छा पूर्ण झाली महाराज. म्हणून याचा एवढे जे काही कार्य आपल्या या या हळेगाव नगरीला झाले. म्हणून हे कार्य या कार्यामुळं तुम्हा मला जे काही असणारे महाराज सहवासानं आपल्याला मिळालेलं आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला. ज्ञानदेव
पंढरीनाथ भगवान की जय.
विठाला, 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 विठाला.
म्हणून तुकोबाराय अभंगातून वर्णन करतात, देव वसे चित्ती त्यांची घडावी संगती. महाराज, ज्याच्या काही चित्तामध्ये देवानं वस्ती करून राहिलेली आहे, ज्याला काय संगती जे काही असणारे महाराज, जे काय सतत जे काय असणारे आमचे बसाजी बापू, त्याच्या जे काय हृदयामध्येच देवानं वास केला होता महाराज. हृदयातच चांगल्या चांगल्या माणसांना त्याला न्याहाळून पाहिले की प्रत्यक्ष असे कटेवर हात देऊन महाराज उभे राहिलेले त्याच्या इथं छातीमध्ये दिसायचे महाराज. अशा जे काही महात्म्याच्या संगती घडल्यात महाराज. म्हणून तुकोबाराय म्हणतात, देव वसे चित्ती त्यांची घडावी संगती, ऐसी आवडते मना देवा पुरवावी वासना. अशी जी काही संगती महाराज देवानं वस्ती केली आणि देवानं जे काही असं ज्या चित्तामध्ये काही देवानं जे काही वस्ती केली, त्या ज्या ज्या काही संतांच्या सहवासामध्ये देव राहिला महाराज. आणि त्या जे काही संतांचे जे काही असतात, म्हणून तुकोबाराय पहिल्या चरणामध्ये सांगतात,
देव वसे चित्ती, देव वसे चित्ती, देव वसे चित्ती, देव वसे चित्ती.
त्याची घडावी संगती, त्याची घडावी संगती, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना.
त्यांची घडावी संगती,
त्यांची घडावी संगती,
ऐसे आवडते मना,
देवा पुरवावी वासना.
देव वसे चित्ती त्यांची घडावी संगती. असे जे काही देवाच्या सतत देवाचं कार्य करणारे, सतत काय देवाचं नामस्मरण करणारे, भजन करणारे, कीर्तन करणारे किंवा हरिकथा ऐकिणारे महाराज, महिला मंडळ असो, पुरुष मंडळ असो महाराज, कीर्तनाला येणारे, पोथी ऐकाय येणारे, हे जे काय असणारे देवाचे अस्तित्व आहे महाराज. महाराजांना सांगितलंय, पुरुष मंडळी तेवढे जे काही ईश्वराच्या मूर्ती, महिला मंडळ पार्वतीच्या देवीच्या मूर्ती, असं जे काही देवाचं काय आपलंच करणारे महाराज. देव जे काय असणार, जसं आपण आयन्यामध्ये जसं आपण पाहतो तसं जे काय असणारे देव सुद्धा महाराज प्रत्यक्ष अनुभवाला येतो. जसं आपण चेहरा आयन्यात पाहतो ना, तसाच आपल्याला देव सुद्धा महाराज आपल्या कृतीला, आपल्या कार्याला अनुभव आलेला. म्हणून तुकोबाराय अनेक संत महाराज त्याने जशी जशी कृती केली, तसे तसे अनुभव घेतले, तसे तसे तुम्हा आम्हाला सांगितलं महाराज. अनेक साधू रामबापून वाटल ते महाराज कार्य करायचे. प्रत्येक गावागावाला जायचं महाराज. आपल्या लगेच आपल्या कोंडूर गावाला या रामबापून नेहमी यायचे. कोंडूरला असा आमच्या धुमाळे बापूच्या घरी असा एवढा एवढा चमत्कार दाखवला. त्या काळामध्ये महाराज आपले जे काही माळकरी किंवा महाराज मंडळी, भजनी मंडळी महाराज लय दुर्मिळ होती. रामबापूला कीर्तन करायचं असलं तर कुठून महाराज कुसळवाडीहून, कुठून अनेक धनवेच्या वाडीहून अशी एक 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 भजनी आणावं लागेल महाराज, आणि नंतर कीर्तन करायचे महाराज. असे रामबापू यायचे, फिरत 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 यायचे. या धुमाळे बाबाच्या घरी आले तर त्या घरी महाराज माळकऱ्याचं घर नव्हतं पहिलं. गावामध्ये एखादा तरी माळकरी राहायचा, नाही तर नसायचा आहे महाराज. पण आता त्या रामबापूला काय वाटायचं की बाबा आपण ज्या ज्या घरी गेलो त्या घरच्या माणसाला काहीतरी अनुभव कळावा. रामबापू धुमाळे बाबाच्या घरी आले. त्या धुमाळे बाबाच्या घरी आल्यावर महाराज पहिले आपल्या आदिवासी समाजमध्ये काय जंगलात जायचे, काही ससे वगैरे काही आणायचे. त्यानं जे काही एक ससा आणून त्याचं जे काही भगोन्यामध्ये शिजवून लगेच महाराज टोपल्याखाली ठेवलं. आता माणसं मंडळी आली की त्याला जेवाय द्यायचं. एवढ्यामध्ये आमचे रामबापू आले. रामबापू येऊन महाराज, बाई म्हणले मला जेवायचं आहे, भूक लागली. रामबापू म्हणले बाई भूक लागली म्हणले मला. बाईला असं अभेंट वाटलं, बापू घरा आले आणि आपण तर आपल्या घरामध्ये असं. थांबा बापू म्हणले, काही वेळ नाही. लगेच त्या माऊलीला तसंच हिवसं पाणी आंघोळ करून लगेच चुलीला पोत ते चूल सारून लगेच बापूसाठी दुसरं महाराज चूल वरून लगेच स्वयंपाक तयार केला. माऊलीला स्वयंपाक तयार केला. आता मालक आले की लगेच मारे बाईचे मालक आले. मालक आले आणि बापूला त्याच्यासोबत बसवलं लगेच जेवायला. जेवायला वाढल्यानं बापून जे काय त्या टोपल्याखाली लक्ष गेलं बापूचं. अरे म्हणले, मी येण्याच्या अगोदर काहीतरी भाजी केली असेल की म्हणले तुम्ही. बापू म्हणले ती भाजी तुमची नव म्हणले, ते तुमची खायची नव भाजी, ती त्याच्या नावही काढू नका बापू म्हणले. माऊली म्हणली त्याचं तुमच्यासाठी हे स्वयंपाक केला, ते भाजी खाणारे कोणी खातील म्हणले, पण तुमच्यासाठी नाही. नाही म्हणले, ते भाजी काढ म्हणले मला, तुम्ही जे काय असता रे माझ्यासाठी लपून ठेवायले का भाजी.
ते भाजी काढल्याशिवाय मी जेवणार नाही म्हणले बापू महाराज. आता महाराज संताचे काय असतात रे महाराज, संत हाट, बाळ हाट, राज हाट महाराज. संत असे हाटी असतात बरोबर बापू महाराज. त्याचा हाट पूर्णच करावं लागते, नाही तर महाराज काही नाही, ती जेवणार नाहीत, रुसून जातील तर आपलं काही चांगलं होणार नाही. महाराज काढायला लावल्या आणि महाराज वाढ म्हणले वाढ. महाराज त्या माऊलीनं आता लगेच पाहाय गेली माऊली, तर महाराज ते त्याचं जे अदृश्य कोणीकडे गेलं, त्याचे काही मासाचं त्याच्यामध्ये पातोड्या झाल्या महाराज, पातोड्या. आता जसं चुनाचं जे काय आपण पातोड्याचं पिठलं करतो असं, तसं जे काही चुन्याच्या वड्या झाल्या महाराज. आणि लगेच महाराज ते सगळं बघूनच तसं धरून ते काल वाढून सगळ्याला वाढलं महाराज पंक्तीनं महाराज. विठ्ठल, विठ्ठल,
विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल.
पुंडलिका.
वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. विठ्ठल, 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 विठ्ठल.